ज्या व्यक्तीला वेळेचं मूल्य कळतं, महत्त्व कळतं, तो कुठलीही वेळ बदलू शकतो आणि ज्याला त्याचं महत्त्व समजत नसते त्याला जगातलं कोणीच बदलू शकत नाही. संधी सर्वत्र आहे, डोके आणि डोळे उघडे ठेवून ती मात्र पाहण्याची गरज आहे. आणि याच पद्धतीने भगवंत प्रत्येक ठिकाणी आहे, फक्त आणि फक्त आपल्याला त्यांना निस्वार्थ मनाने नामस्मरण करून पाहण्याची गरज आहे. मित्रांनो, असेच मामांचे प्रेरणादायी संदेश तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व या संदेशाला लाईक करा आणि हा संदेश पुढे नक्कीच ऐका. संपर्कातल्या व्यक्तींना प्रत्यक्ष पारखताना स्वतःच्याच नजरेने पारखावं. दुसऱ्याने दिलेला चष्मा घालून पारखल्यास बऱ्याचदा त्यांची खरी ओळख होत नसते. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पत्ते आणि चांगली पाने मिळणं हे आपल्या हातात नसते, पण नक्कीच मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावर आपले यश नक्कीच अवलंबून असते. म्हणून प्रेमळ भक्तांनो, किती जास्त अडचणी आल्या, कितीही जास्त संकटे आले तरी घाबरू नका. नेहमी विश्वास भगवंतांवर ठेवा. नक्कीच सर्व काही भगवंत नीट करतील यावरती जर तुमचा विश्वास असेल तर खरोखर नक्कीच तुमच्या आयुष्यात सर्व गोष्टी चांगल्या होतील. सुख मिळालं तर ते उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं आणि दुःख झालंच तर ते पचवायचं, गिरवत नाही बसायचं. तुमच्या सुखात फक्त तोच सहभागी असेल ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता, पण तुमच्या दुःखात प्रत्यक्ष तोच सहभागी असेल जो तुमच्यावर प्रेम करतो. आपले विचार कोणाला पटो अथवा न पटो, ते मांडायचं मात्र सोडू नका, कारण काही विचार हे दुसऱ्यांना पटले नाही तरी ते विचार विचार करायला मात्र नक्कीच लावतात. जो जगासाठी सुंदर आहे त्याची निवड करण्यापेक्षा जो तुमचं नक्कीच जग सुंदर बनवीत असतो तुम्ही त्याची निवड करा. चांगल्या माणसांना, चांगल्या नात्यांना जपा. नेहमी तीच माणसं तुमच्याकरिता धाव घेतील हे मात्र खरे. प्रत्येकाची सकाळ वेगळी, प्रत्येकाच्या आयुष्याची लढाई वेगळी, प्रत्येकाचा संघर्ष वेगळा. म्हणून स्वतःची तुलना तुम्ही दुसऱ्यांबरोबर करू नका. इतरांपेक्षा मीच प्रत्यक्ष खूप बुद्धिवंत असे गर्वाने बोलणे म्हणजे निश्चित चुकीचा मार्ग अवलंबणे आहे. म्हणून प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तुला सध्या मिळाल्या आहे तू त्यामध्ये सुखी राहा, आनंदी राहा, हेच तुझ्यासाठी चांगली गोष्ट आहे. एकीकडे जिवंत माणसांची मन दुखवायची, दुसरीकडे खूप भगवंतांची पूजा करायची, म्हणजे सगळी पाप धुतली जातात ही कधीच नसतात. जगातील सगळ्यात मोठी अंधश्रद्धा खरोखर हीच आहे. या संपूर्ण ब्रह्मांडात असा आहे की मनुष्य नाही ज्याच्या जीवनात दुःख अडचणी नाहीत. ज्याने सृष्टी निर्माण केली त्यालाही हे सर्व भोग भोगावेच लागले. आपण तर प्रत्यक्ष मानव आहोत, म्हणून लक्षात घ्या, प्रत्यक्ष आपल्यालाही प्रत्येक दुःखांचा सामना नक्कीच करावा लागेल, प्रत्येक संकटांचा सामना नक्कीच करावा लागेल. जो वाचन अभ्यास करतो तो मूर्खपणा करत नाही, जो नामस्मरण करतो तो खोटेपणाने वागत नाही, जो मौन बाळगतो त्याचे कुणाचे भांडण होत नाही आणि जो सावध राहतो त्याला कशाचीही भीती वाटत नाही. हे नक्कीच खरे. आपलं आयुष्य इतकं छान, सुंदर आणि अगदी आनंदी बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची नवीन उमेद मिळवेल आणि नक्कीच मिळाली पाहिजे. यशस्वी तोच होतो ज्याला त्याच्या प्रत्यक्ष कामात आनंद मिळतो. म्हणून लक्षात घ्या, प्रत्येक कामामध्ये आनंद आहे, फक्त आणि फक्त तो पाहण्याचा आपण प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. माणसाच्या आयुष्यात अडचणी कुठे आणि कशा येतील याची कल्पनाच नसते. त्रास करून घेतला तर खरोखर आयुष्यात कोणत्या गोष्टीचा त्रास होत असतो आणि साजरा केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण हे आपल्यासाठी खास होतो. भगवंत सांगतो, माझ्या प्रेमळ भक्ता, मोठे निर्णय घेताना भीती वाटणे चुकीचे अजिबात नसते, परंतु भीतीमुळे मोठे निर्णय न घेणे हे चुकीचं आहे. लक्षात घ्या. प्रश्न होता, प्रत्यक्ष वजन वाढल्यावर काय करायचं? भगवंतांना उत्तर प्रत्यक्ष दिले, शरीराचं वाढलं तर तुम्ही व्यायाम करा, मनाचं वाढलं तर ध्यान आणि धनाचं वाढलं तर दान करा. हेच भगवंतांनी छान उत्तर दिलं आणि या छान उत्तराला प्रत्येकाला समजून घ्यायचं आहे. यशस्वी माणसाच्या यशाचे जवळून निरीक्षण जर आपण केले तर त्यात त्याच्या नशिबापेक्षा त्याच्या मेहनतीचा आणि नियोजनाचा वाटा अधिक जास्त आपल्याला उमटून दिसून येईल. म्हणून लक्षात घ्या, यशस्वी तोच असतो जो नेहमी प्रत्येकाळी स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवतो. ज्याला नातं टाळायचं असतो तो फक्त एखादा शब्द बोलतो आणि नक्कीच नाते ज्याला हृदयात जपायचे असतात तो मनाची सगळी दारे उघडत असतो. माणसाची पारख त्यांच्या गोड बोलण्यावरून होत नसते, तर शुद्ध आचार विचारातून कळत असते. जीवनात तेच नातं सर्वात श्रेष्ठ आहे जे तुमच्या पाठीमागे देखील तुमचा सन्मान ठेवेल. या संपूर्ण ब्रह्मांडात असा एकही मनुष्य नाही ज्याच्या जीवनात दुःख अडचणी नाहीत. ज्याने सृष्टी निर्माण केली त्यालाही दुःख होते, याचे प्रत्येकाने जाणीव ठेवा. परिस्थितीची जाणीव प्रत्यक्ष असणाऱ्यांना कमी असलेल्या गोष्टींची लाज आणि जास्त मिळालेल्या गोष्टींना प्रत्यक्ष माज कधीच वाटत नाही. वागण्यात खोटेपणा नसला की जगण्यात मोठेपणा भगवंत लवकर मिळवून देतो. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तुम्ही तितका वेळ देऊन हा संदेश नक्कीच ऐकावा आणि प्रत्येकांकडे तुम्ही आजचा संदेश नक्की शेअर करा.
जेणेकरून प्रत्येकाला असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी मिळून जातील. भगवंत म्हणतो, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तू गमावलेल्या आहेस त्यापेक्षा सर्वात उत्तम आणि सर्वात चांगल्या गोष्टी आम्ही तुला नक्कीच देऊ. तू फक्त निस्वार्थ मनाने आमची भक्ती कर, निस्वार्थ मनाने तू आमचे नाम घे. नक्कीच तुझ्या जीवनात सर्व काही चांगलं आणि सर्वात उत्तम नक्कीच प्रत्येक गोष्टी घडून जातील. नक्कीच निसर्गाच्या किमयेने आपल्याला हात धुवायची सवय लागली, आता मन धुवायची ही सवय लागून घेऊन म्हणजे नक्कीच अहंकार व दोष निघून जाईल आणि आपल्यातील माणुसकी सदैव जिवंत राहील. मित्रांनो, जो भगवंतांच्या नामात राहतो, भगवंत त्यांच्या प्रत्येक कामात राहतो, ते म्हणजे चांगल्या. म्हणून नक्कीच आपण प्रत्येकाने भगवंतांचे नामस्मरण हे अगदी निस्वार्थ मनाने केले पाहिजे. निस्वार्थ मनाने आपण भगवंतांच्या प्रत्यक्ष भक्तीत राहिलं पाहिजे. हेच आपल्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम नक्कीच गोष्ट आहे. हा संदेश जर तुम्ही इतका ऐकला असेल तर नक्कीच धन्यवाद. वस्तुस्थितीचा स्वीकार करून तिला सुरेख आकार देण्याचा प्रयत्न करणं हीच यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. सकाळची सुरुवात अशी करावी की कालचे वाईट नक्की ते विसरावे आणि आज नवे काहीतरी प्रत्येकाने चांगले करावे. कोणती गोष्ट न चिडता न रागावता दुसऱ्याला सांगणं हे ज्याला जमले त्याला आयुष्य जगायचं नक्की जमलं. कारण लक्षात घ्या, समोरच्यावर चिडणं खूप सोपं आहे, परंतु त्याचं मन दुखावतात प्रत्यक्ष ती गोष्ट सांगणं तेवढं मात्र अवघड आहे. हे मात्र अटळ सत्य आणि खरं सत्य आहे. मित्रांनो, भगवंत सांगतो, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तू गमावलेल्या आहेस त्यापेक्षा उत्तम गोष्टी आम्ही तुला देऊ. फक्त तू विश्वास मात्र आमच्यावर नक्कीच ठेव. माणसाचे आयुष्य हे प्रत्यक्ष डोबाऱ्याच्या खेळासारखं आहे, न म्हणजे डोंबाऱ्याच्या खेळासारखं. म्हणजे लक्षात घ्या, फक्त पायाखालची दोरी आणि हातातली काठी कोणाला दिसत नाही. माणसानं राजहंसासारखं असावं, आपल्याला जे पटेल तेच घ्यावं आणि जे आपल्याला पटत नाही ते प्रत्यक्ष सोडून द्यावं. एवढं मात्र प्रत्येकाने नक्कीच करा. भगवंतांनी सुद्धा हातावरच्या रेषांच्या पुढे बोटं दिली आहे, कारण त्यांनाही माहिती आहे नशिबाच्या अगोदर मेहनत करावी लागेल. कष्ट मेहनत केल्याने शरीर आणि खरं सत्य बोलणाऱ्या प्रत्यक्ष वागणाऱ्याचे मेंदू वा हृदय स्वच्छ राहत असते. हेच गोष्ट अगदी खरी आहे आणि सत्य आहे. हे भगवंता, अरे तुझे आम्हाला जे हवे आहे ते आम्हाला सर्व प्रत्यक्ष पावले आहे. आता दुसरी भावना आमच्या मनामध्ये तू येऊ देऊ नकोस. अरे भगवंता, मी जिथे तिथे पाहतो तेथे तुझे पावले दिसून येतात. त्रिभुवता नक्की त्रिभुवनात प्रत्यक्ष तुम्हीच संसार केला आहे. भगवंता, भेद आणि उभेद, वाद आणि संवाद ही सर्व ब्रह्म आहेत. आम्हाला त्याच्याशी वादविवाद होईल असे मात्र होऊ देऊ नको. नक्कीच तुकाराम महाराज म्हणतात, सगळ्यात छोटा असा अणू, त्यामध्येही तू आहेस आणि जर पाहिले तू तर नक्कीच नाभाहूनही मोठा आहेस. हीच गोष्ट अगदी खरी आहे आणि सत्य आहे. कोणाचे कान भरून आणि कोणाबद्दल काड्या करून कधी स्वतःचं अस्तित्व निर्माण होत नसतं, हे मात्र अटळ सत्य. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा प्रत्यक्ष मोठेपणा आणि नीतिमत्ता मात्र आपण प्रत्येकांची साफ असायला पाहिजे. मित्रांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, निराश होऊ नको आणि काळजी करू नको. ज्या ज्या गोष्टी तू गमावलेल्या आहेस त्यापेक्षा सर्वात सुंदर आणि सर्वात उत्तम गोष्टी तुला नक्कीच आम्ही मिळवून देऊ. तू फक्त आमच्यावरती विश्वास ठेव आणि नेहमी निस्वार्थ मनाने नक्कीच आमची तू भक्ती कर. नक्कीच प्रत्येकाची सकाळ वेगळी असते, प्रत्येकाचे दिवस वेगळे असतात, म्हणून लक्षात घ्या, प्रत्यक्ष तुमच्या जीवनाची इतरांच्या जीवनाशी तुम्ही नक्कीच बराबरी करायला जाऊ नका, एवढं मात्र नक्कीच लक्षात घ्या. एक व्यक्तीने नक्कीच श्री संत सद्गुरू बाळूमामा या नामाचा जप करीत असे आणि नक्कीच मित्रांनो हळूहळू तो फार म्हातारा झालेला, त्यामुळे तो एका खोलीत पडून असायचा. जेव्हा कधी त्यास प्रत्यक्ष स्वच्छ स्नानासाठी जावे लागत होते तेव्हा तो आपल्या मुलाला मदतीसाठी आवाज देत असे आणि मुलगा त्यास घेऊन देखील जात असे. हळूहळू काही दिवसानंतर मुलाला आवाज देऊन ही मुलगा येत नसे, तर नक्कीच जर आला तर फार उशिरा, त्यामुळे कधीकधी हांतरून घाण होऊन जात असे, त्यावर मात्र दिवस प्रत्यक्ष घालवावा लागत असे. आणि आता जास्त म्हातारपण आल्यामुळे फार कमी दिसूही लागले होते. एके दिवशी सकाळी असाच तो आवाज देत असताना पटकन मुलगा आला आणि आपल्या कोमल स्पर्शाने त्यांना स्वच्छ स्नानाला घेऊन गेला. नंतर अंथरुणावर आणून झोपवले. असा आता त्या मुलाचा रोजचा दिनक्रम चालू झाला होता. मग म्हाताऱ्यास संशय येत होतो की आधी प्रत्यक्ष जेव्हा मी जास्त याला हाक मारत होतो तेव्हा मात्र हा कधी येत नसतो, मग आता कसं काय नक्कीच एका आवाजात मुलगा कसा येतो आणि मला स्वच्छ स्नानात घेऊन जातो. म्हणून एकदा तो नक्कीच मुलगा प्रत्यक्ष म्हातारा त्या मुलाचा हात पकडतो आणि त्याला विचारतो की खरे सांग, तू कोण आहेस, कारण माझा मुलगा तर असा एवढा नक्कीच नम्र विनयी नाही. तेव्हा खोलीत एकदम नक्कीच प्रकाश प्रकट झाला. त्या मुलाच्या रूपातील भगवंत आले आणि म्हणाले नक्कीच. तेव्हा मात्र तो ती म्हातारा व्यक्ती रडत म्हणाला, हे भगवंता, तुम्ही स्वतः माझ्या व नक्कीच कार्यासाठी रोज येत होता. हे भगवंता, तुम्ही नक्कीच माझ्यावर प्रसन्न असाल तर नक्कीच मला यातून मुक्ती द्या. तेव्हा भगवंत म्हणतात, तू जे भोगत आहेस ते तुझे प्रारब्ध आहे. तू माझा खरा भक्त आहेस, नित्य माझे नाम जपत असतो, म्हणून तुझ्या नक्कीच प्रत्यक्ष भक्तीच्या प्रेमापुढे आणि नक्कीच प्रेमापोटी तुझे प्रारब्ध मी स्वतः भोगून संपवत आहे. नक्कीच भगवंत स्वतः म्हणतात, माझी कृपा सर्वोपारी आहे, त्यामुळे तुमचे प्रारब्ध मग नक्कीच संपवता येते, नाहीतर प्रारब्ध नक्कीच भोगण्यासाठी परत जन्माला यावे लागेल. हाच कर्माचा नियम आहे आणि नक्कीच म्हणून मी स्वतः तुमचे प्रारब्ध संपवण्याचा प्रयत्न करत आहे व जन्म मरणातून तुम्हाला मुक्ती नक्कीच देत आहे. नक्कीच भगवंत सांगतात, प्रारब्ध तीन प्रकारचे असते, पहिले मंद, दुसरे तीव्र आणि तिसरे तीव्रतम. मंद प्रारब्ध माझे नाम जपल्याने संपवता येते. तीव्र प्रारब्ध हे खऱ्या प्रत्यक्ष संतांच्या सानिध्यात राहून श्रद्धा आणि विश्वासाने माझे नाम नक्कीच माझ्या नामाचा जप करून संपवता येतो. तीव्रतम प्रारब्ध मात्र प्रत्येकाला भोगावे लागतो, हेच असते. म्हणून लक्षात घ्या, जर तुम्ही भगवंतांच्या नामात राहिलात तर भगवंत प्रत्येक वेळी तुमच्यासोबत राहतील. ही गोष्ट मात्र प्रत्यक्ष कळण्यासाठी भगवंतांच्या भक्तीत नक्कीच प्रत्येकाला राहावं लागतं. नक्कीच मित्रांनो, नाटक करता येतं का? थोडं करायचं, माणसं ओळखायची असतील तेव्हा नक्की फक्त समोरच्याच्या मनाविरुद्ध प्रत्यक्ष वागायचं आणि लगेच रिएक्ट करतात आणि नक्कीच त्यामुळे ती कशी आहेत हे ओळखायचं एकदम सोपं आहे. म्हणून लक्षात घ्या, प्रत्यक्ष जर तुम्ही माणसं ओळखायला शिकलो तर प्रत्येक गोष्टी तुमच्यासाठी अगदी सोप्या होऊन जातात. हेच खरे. मनाचं पण लय भारी काय कायम सांगत असतं, काय खरं आणि काय खोटं हे निवडण्याचा अधिकार मात्र नक्कीच आपला असतो. काही नाती पण कशी असतात, फक्त निभावली जातात, पण त्यांच्या भावना मृत झालेली असतात. मनाचं एक बरं असतं, ते काही बोलत नाही, पण त्याचं म्हणणं हे नक्कीच खरं असतं. म्हणून तुम्ही सकारात्मक विचारांकडे लक्ष द्या, तेच तुमचं आयुष्य चांगल्या पद्धतीने नक्कीच पूर्णपणे घडवून टाकतील. नक्कीच अत्तरासोबत असते म्हणून नक्कीच कुपीही सुगंधित असते, पण एकदा का कुपीतील अत्तर संपलं की तिचा सुगंध हळूहळू उडून जातो. नात्यांचे असंच असतं, जोपर्यंत त्यात प्रेम जिव्हाळा आणि नक्कीच आहे तोपर्यंत ते टवटवीत असतात, पण एकदा का त्यातील आपुलकी संपली की तीही रक्ष नक्कीच होऊन जातात. हे मात्र अगदी खरे. मित्रांनो, जर तुम्ही भगवंतांवरती विश्वास ठेवत असाल तर खरोखर ही गोष्ट तुमच्यासाठी अगदी चांगली आहे. जर तुम्हाला भगवंतांवरती विश्वास असेल तर या ब्रह्मांडात किती जरी गोष्ट तुम्हाला अशक्य वाटू लागल्या तर नक्कीच हे गुरुमाऊली आपण प्रत्येकासाठी सर्व गोष्टी शक्य करतील. फक्त आणि फक्त निस्वार्थ मनाने आपल्याला मात्र त्यांच्यावरती नक्कीच विश्वास ठेवायचे, हेच आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा तुम्ही प्रयत्न करण्यात दिवस घालवा, कारण विचाराने माणूस खचतो आणि प्रयत्नाने प्रगतीच्या मार्गावर पोहोचतो, हेच अटळ आणि खरे सत्य आहे. हा संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच प्रत्येकाने लक्षात घ्या, जर तुम्हाला जीवनात पुढे जायचं असेल तर नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करू नका. नक्कीच लक्षात घ्या, कोणाचं चांगलं करता आलं नाही हे तरी देखील चालत असते, पण कोणाबद्दल प्रत्यक्ष वाईट विचार किंवा वाईट काहीच करू नका. हे नक्कीच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. आपण भेटूया पुढील एका गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे.